अशी गावरान मस्ती.
बाळू भाऊ, कमीत कमी शे पाचशे तरी असतील का नाही?
हम्म से पाचशे से पाचशे तर माझ्या खिशात म्हणून इथं बसलो होय मी.
हा, शंभर दोनशे.
अरे भो, फुटकी कवडी नाही माझ्याकड. ते मागचे हजार रुपये दिलेले ते दे आधी. म्हणे पाचशे आहेत का?
हा देतो आता, गावातच आहे आता. काय मग आता पळून जाणे इतपत आणि आपण पळून जाऊन तरी जायचं कुठं, पुण्याला मुंबईला इकडं तिकडं जाऊन आपण कामधंदे करणे इतपत आपल्याकडे कष्ट करण्याची तयारी बी नाही. देणार आहे आज ना उद्या आले की देणार आहे ना. कोणाचे ठेवलं तर तुमचे देणार राव बाळू भाऊ मी.
काय
द्या आता असेल तर काहीतरी करून मॅनेजमेंट काहीतरी व्यवस्था करा राव.
माझ्याकड नाही भाऊ, माझ्याकडे फक्त दोन किडनी आता. त्याही कितो का?
असन तुमची तयारी, चला मग काय वेळ घालू आता.
अय गाय बन्या, म्हणजे किडनी आहे की मला? अरे माझ्याकडे पैसे असते तर मी इकडे सरपंचाकडे सालगडी राहिलो असतो का? मी तिकडे जायच केली असती ना.
अहो मग आता मला जायचंय राव नगरला, कार्यकर्ते थांबले तर कसं करायचं राव बाळू भाऊ मग?
एखादी सरपंचाकडे कार होड वगैरे असती ती मी केली असती, पण त्यांच्याकडे नाही ना राहिली.
कालवड वागार भाऊ ते आपल्या गंटन शेडगड आहे ना राव.
हा
अरे कसला जीव लावतोय त्यो.
आईला तीच सांभाळितो, तिला प्रेम करतो ती वय.
हा
ती काय भाऊ आपल्याला राव.
विना टाऊ हजार दोन हजार रुपयाला देऊन टाकू.
म्हणजे तो म्हणणं असं आहे ती उचलायची आणि विकायची.
सरळ सरळ सोपं सोपं गणित आहे. आली दिली पैसे घेतले, आपलं काम झालं.
तुला किती नड आहे?
हजार असले तर लय झाले. आता टाऊक मोठा आहे दोन हजारचा, तर मग हजार हजार तुम्ही हजार घ्या, मला हजार द्या.
मला हजार. मग काय उचलू तिला दोन हजाराला कोणाला ऐकून टाकू ना. तेरे बी चूप आणि मेरे बी चूप. चला.
झालं काम, चला. कशाला वेळ वाया घालवता, चला पटक्यान.
हा
हे सोन्या, सगुने, गापा गापा नको खाऊ. एक घास बत्तीस वेळा चावून खायचा, तेव्हा त्याचं कुठं रक्त बनतं. आणि इथं थांबत जा, तिकडं उन्हात नको सरकत जाऊ. ऊन आहे मोक्कार, टेम्परेचर वाढलंय. पाणी पी चांगलं, सात ते आठ लिटर. ऐकतच नाही तू. इकडे ये, मी बोलतो ना, तिकडे कुठं चालली तोंड वर करून? इकडे पाणी प्यायचं तीन चार बादल्या. ऐक ना, दुपारी तुला आहे ना मस्त की कोल्ड्रिंक आणून देतो घमेल्यात ओतून, म्हणजे तुला उन्हात त्रास होणार नाही. हा, आणि काळजी घे जरा उन्हात तानात, इकडे तिकडे हिंडू नको. चांगली पॅक बांधली तुला तशी मी. आणि याच्या त्याच्या माग नको परत सुटू, कळलं का? जाऊ मग मी कामाला. पोटभर खा आणि दुपारी झोप जरा उन्हात तानाची. जातो मी, कोल्ड्रिंक नाही तर ताक आणतो मग तुला प्यायला. होय, जाऊ मग सगुने.
चांगलं खाय म्हणा बाई सगुनी.
मी सोडी तो मागून आणतो. चल चल लवकर. मज्जा आली राव. टाचकून टाचका केला आज. अय उसे येते आयला, तू इकडे आहे होय? आईला ऐक ना, आज ती मज्जा आली आणि आज काही विचारूच नको.
हा.
पाचशेची पाचशेची हा
अहो पण सकाळी तुमच्याकडे तर पैसे नव्हते ना, आता तुम्ही ढोसून कस काय आले?
मग तीच मज्जा झाली.
काय मज्जा झाली?
आम्ही गणी त्या घंट्याची ती कारोडे का ती चिकली त्या केरून आणाला.
हा हा. अहो काही लाज लज्जा तुमच्या तर कानच हाणावे.
त्याला कायला कान आणायचे, पैसे आले, दारू भेटली, मज्जाच झाली. आता ती टाळी
अहो पण तुम्ही अहो काय टाळी मा अहो काय लाज लज्जा हाय की नाही तुम्हाला? परत टाळी मागताय मला. हा
काय लाज लाज पाहिजे त्याला. आता जीवाची हाऊस झाली, तीच मोठी मजा झाली. उसे
अहो पण मुक्या जनावर जनावराला ऐकले तुम्ही, आणि त्या गंटन भाऊंचा किती जीव आहे त्याच्यावर.
मला काय करायचंय त्याचा जीव, मी मा जीव भागीला बाद झाले.
अहो, खरंच लाज सोडली तुम्ही तर.
आपण एकटा नव्हतो, आयडिया फक्त त्या कमल्याची होती, मी फक्त त्याला मदतीला होतो.
मग म्हणजे तुम्ही आणि त्या कमल्याने मिळून हे उद्योग केलेत?
हा,
आई.
दोन हजाराला इकली, दोन हजार त्याचे, हजार माय, पाचशेची पेलो. या बाकी पाचशे धर तुला, मस्त पैकी बाजार हटकर.
नाही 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 मला नको. अहो खरंच तुम्ही ना लाज जनाची नाही तर मनाची तरी थोडीशी ठेवायची हो.
त्यात काय मानाची आहे, आपली हाऊस भागली, संपलं. आजचं काम झालं, उद्याची उद्या बघू. <laughs> नको तर राहू दे, उद्या काम येते.
अहो पण तुम्ही दारूसाठी एखाद्याच्या भावनाशी खेळणार का?
<laughs> बाय उसे.
आ काय बोलावे ह्या माणसाला.
अय बांड्या नको ना खाऊ, सगुणाला टाकायचंय ते. तू लय हावरेवाणी करतो होते प्रेम आणि तुझ्यात काहीच फरक नाही. मस्त कोणाला भूक लागली असेल बिचारी, वाट बघती माझी. नेमकी कालवडी ती गोऱ्या असताना चांगला टमाटम पायलवानावानी करून बैलगाडीला झुपला असता. सगळे म्हणले असते गंठन पाटलाचा बैलगाडा. चला बिचारीला भूक लागली असेल, तू घे एवढं खाऊन चल.
सगुने पोटभर खा ग बाई. हॅलो सगुना, अहो कुठं गेले माझी सगुना? सगुने, तुला म्हणलं होतं कुठं बाहेर नको जाऊ. आयला कुठे गेले आता, कुठं शोधायचं हिला? सगुने, ए सगुने, सगुने, आयला कुठे गेली गाड्या? ए सगुने, सगुना, कुठं शोधायची हिला आता? गाव पण छोट आहे का? सगुने, ए सगुने, सगुने, ओ वहिनी, माझी सगुना बघितली का हो?
अं, सगुना म्हणजे ती अं, तुमची कालवड होय.
हा
अहो आता काय सांगू तुम्हाला, अं, आमचे हे आहेत ना, अ, त्यांनी आणि ते कमलेशनी इकली तुमची कालवड.
हा, माझी कालवड कोणाला ऐकली?
हा, ते नाही माहिती, पण अं, सकाळी जेव्हा गेले तेव्हा त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि आले तेव्हा ढ- ढोसून आले होते. म्हणून मीच त्यांना विचारलं की नेमकं काय कुठाना करून ठेवलं तुम्ही, तर तेव्हा त्यांनी सांगितलं की ते अं, कमलेश आणि त्यांनी म्हणून तुमची कालवड इकली म्हणून.
कुठं गेला बाळू भाऊ?
तर हे बघा आलेच.
अरे हे पाचशे ठेव, मग कोण जाते न कुठून हारून.
अहो.
ए बाळू भाऊ, माझी कालवड कुठं आहे?
अय मला माफ कर बघ गंठ्या, मी काय नाही केलं राव. अय, ते कांबल्याने इकली, मी फक्त त्याला मदत करू लागलो. दोन हजाराला इकली ते केरून आणाला, हजार त्यांनी घेतले, हजार मी घेतले.
गेलो ना,
पाचशेची पेलं नाही बघ, हे पाचशे उरले तर.
माझी कालवड पाहिजे मला, मला नाही बाकीच माहिती.
अरे मला नव्हती इकायची, पण कांबल्या म्हणला तुला काय करायचं बाळ भाऊ, तू चल आपण घंट्याची कारड इकू. मला काय माहित भाऊ आता असं होईन म्हणून.
माझी सगुना आहे नव्हती. कामल्या कुठं आहे?
ते ते चिचा खाली झोपलेला आहे.
इथं झोपलाय नाही का? नको राव, जे उठला ना मला एकट्याला नाही ठेपायचा. जिमला बी जातोय तो. काहीतरी करावं लागन, बदला तर पूर्ण करावं लागणार आहे. खून का बदला खून. काय करावं? चेअरमन बघतोच तुला.
जीवा शिवाची बैल जोड तरारी रारी रा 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 रा. ला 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 ला.
काय चोरमन?
अरे काय म्हणतो गंठन, अरे गावंडा पडलाय सगळा उन्हात. ते शिरपान त्यांना सांगितलंय ते म- आपल्या म्हशीच्या गोठ्यात न्यायचं आणि ते भरायला. ते अजून याय ना ट्रॅक्टर घेऊन तो बसलोय वाट बघत.
हा तुम्हाला एक गोष्ट कळली का?
काय काय आता काही नवीन खबर आहे काय कधी?
एकदम नवीन कोरी खबर आहे आणि पक्की खबर आहे.
काय सांग ना मग.
सुजाताबाई गाव सोडून काय गेली?
तेच म्हणतोय मी. अरे महिना झालाय राव, मी नुसता त्याचाच विचार करतोय रात्रंदिवस होता. सुजाताबाईने मला फोन नाही सांगितलं नाही काय नाही, आणि अचानक गाव सोडून गेली म्हणजे असं झालं असं तरी काय, मला शोधच लागा नाही त्याचा. आणि फोन लागाना, सुजाताबाईचा फोन यायना आणि मी फोन लावतोय तर फोन लागाना.
मी सगळं सांगतो तुम्हाला, फक्त माझं नाव कुठं आलं नाही पाहिजे.
अरे तुझं नाव सुद्धा येऊ देत नाही, तू फक्त सांग काय झालंय नेमकं.
कामल्या आहे ना कामल्या, त्यांनी सुजाताबाईच्या नवऱ्याला फोन करून सांगितलंय, हे चेअरमन कायम तुमच्या घरात पडीक असतो.
हा काय काय बोलतो तू गंठ्या?
हा, या माणसाकडून तुमच्या संसाराला काडी लागू शकती, तुम्हाला दगा फटका होऊ शकतो.
आयला ते कामल्यानी एवढी काडी ओढली कामल्यानी पार, म्हणजे एवढ्या चुकल्या केल्या कामल्यानी. रात्रंदिवस राव त्याच्यासाठी काय नसेल केलं मी कार्यकर्ता म्हणून त्याला किती जपलाय मी.
तो कार्यकर्ता नाही, कार्यकर्ता आहे त्यो.
आयला लय यांनी वाटोळ केलं गाड्या, मी सोडित नसतो कामल्याला आता.
मग आता सुजाताबाईंनी तिच्या नवऱ्यानी तिला बोलून घेतले मुंबईला, तिचं सिम कार्ड तोडून टाकलंय आणि मोबाईल जप्त केलाय.
हा हा ना हा का? अरे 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 या कांबल्याचा वाटोळ होईन या कांबल्याचा आता. आणि मी बी आहे ना सोडित नसतो त्याला, ठेवीत सुद्धा नसतो गावात.
हा, अजून एक खबर, आता तुम्ही एवढे हे घेताय आक्रमक पवित्रा, मग ती पण सांगून टाकतो.
हा आता काय खबर आहे? हा आता सांग काय सांगायचं ते सांग आता.
ती चंदाबाई आहे ना,
हा ती दोन दिवसापूर्वी आलेली गावात. हा
हा, ह्यो दररोज रात्री जातोय अकरा साडे अकराला आणि तिच्या दाराची कडी वाजवतोय.
अयो अरे आमच्या डिरिंग नाही एवढी, एवढे कुठं ना करतोय तो कांबल्या.
नालायक आहे तो, नालायक.
सात नालायक म्हणायचा तो.
शेवटी तुमचाच कार्यकर्ता.
बरं पुढचं सांगते आता. हा ते बघू नंतर.
तिने त्या दिवशी कडी वाजवली, ते चंदाबाईला वाटलं तुम्हीच आलेत.
हा वाटलं असं चेअरमन येतो म्हणून.
तिने उघडलं दार,
मीच सांगितलं होतं अर्ध्या रात्री काही गरज लागली तर मला बोलवा, मी विचारायला गेलो असं तिला वाटलं असं.
तिथं आला कामल्या.
आयचा कांबले आयला आता लय डोक्यात गेलाय कांबले आता.
कामल्या तिला म्हणतो कसा की त्या चेअरमनच्या नादी लागू नका, त्यांना लय बायाचा नाद आहे, त्यांचे सोळा लग्न झालेले आहेत.
काय अयो अशी कुठं चौक आली तो अरे दगड सापडणार रे मला, हे लय मोठा तू सांग फक्त आता कांबल्या दाखव मला कुठं.
ती चांदाबाई म्हणते आता मी तिकडे नवऱ्याकडे गेली परवडा, आणि त्या नवरा दारू पिऊन मारन तरी, पण हे असे भानगड नको म्हणते माझ्या गायात.
हा हा तू मला फक्त कांबल्या दाखव आता, मी सोडित नसतो.
मी दाखवतो कामल्या, पण त्याला विचारायचं नाही, डायरेक्ट हाणायचं.
कांबल्यानी लय वाटोळी केलं माहिती चव घातली किंवा सांगायला लागला तोंडाने तरी विचारायचं नाही, पहिला कुटायचा त्याला कुठल्याशिवाय आता माझ्या मनाला आहे ना शांती नाही वाटत.
हा चला चला चला,
तू दाखव फक्त कांबल्या पुढे.
तुम्ही त्याला कुठा त्या कुठा बसलाय मी दाखवतो. चला तुम्ही ना निस्तर ठोका, विचारूच नका.
हा तुम्ही विचार विचारच करू नको तो गंठ्या, मला फक्त दाखव कुठे.
अयो अरे इथंच आता यो
हा इथंच होता, कुठे गेला मग?
ते शोधावं लागेल गाड्या.
कुठे बी त्याला पाताळातून काय आपण ढगातून शोधू ना.
चला चला बरं, कुठे गेले हे काय? लई झोपलाय.
इथंच आपल्या
हा ना, हा ना. हो बस चेअरमन, बस झालं.
हा बस झालं म्हणतो.
हम्म.
अला तू थांबिल रे नाही तर टंगडेच काढले असते याचे.
चला.
चेअरमन कमन मारलं राव.
मला तर ना असं वाटतं लाथा घालवत अजून याच्यावर.
नाही नाही, बस बस बस.
अयो, अ बाबो, अयो अयो अ बाबो, हॅलो.
अरे गंठ्या, तू लय भारी काम केलं गड्या आज.
हा हा हा
ह्यो कामल्या म्हणजे आस्तींचा साप होता, म्हणजे माझाच कार्यकर्ता माझ्याच काड्या करीत होता, पण तू लय भारी त्याची जागा त्याला दाखवून दिली, मला बी खबर दिली.
हा.
तुला काय पाहिजे ते सांग, मी आज लय खुश आहे तुझ्यावर.
ती केरून नानाकडे आहे ना, माझी सगुण आहे.
हा ती आपली बारकी कालवड बाई.
हा, ती त्यांना दोन हजार रुपये देऊन ते कालवड मला परत घेऊन द्या ना.
हा आज देतो त्याला दोन हजार रुपये देतो, तुला कालवड देतो ना, आपल्या गोठ्यात एक चांगली वाघारे जाफराबादी तुला ती बी देतो.
हा हा हा, चालतंय.
<laughs> हा, चांगले लहानाचे मोठे कर त्यांना पैसे होते.
चला चला. हा.